नरेंद्र मोदींची पहिली सही शेतकऱ्यांसाठी, पीएम किसान योजनेच्या 17व्या हप्त्याला मंजुरी, शेतकऱ्यांच्या खात्यात येणार 2000 रुपये. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाचा पदभार स्वीकारला आहे. पदभार स्वीकारताच मोदी यांनी पंतप्रधान म्हणून पहिली सही केली, शेतकऱ्यांसाठी केली आहे. मोदी यांनी पीएम शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीला मंजुरी दिली आहे. या निर्णयानंतर आता देशातील कोट्यावधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2000 रुपये येणार आहेत. सध्या पेरणीचे दिवस आहेत. शेतात पेरणी करण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग चालू आहे. बी बियाणे खरेदी करण्यासाठी अनेक शेतकरी पैशांची जुळवाजुळव करत आहेत. असं असताना तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची जबाबदारी स्वीकारलेली असताना नरेंद्र मोदी यांनी पीएम शेतकरी सन्मान निधी योजनेबाबत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाअंतर्गत या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीला मंजुरी देण्यात आली आहे. मोदी यांच्या या निर्णयानंतर पुढच्या काही दिवसातच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2000 रुपये जमा केले जाणार आहेत. Bureau report, SBN Marathi, Navi Delhi.